जगामध्ये ऊर्जेचा शोध लागला आणि उत्क्रांतीचा मार्ग सुरू झाला. या ऊर्जेच्या शोधामुळे आणि वापरामुळे उद्योगांमध्ये एक क्रांतीचं पर्व सुरू झालं आणि या ऊर्जेच्या विविधांगी अभ्यासामुळे ती आता सर्वांच्या आयुष्याची निकड बनली आहे. ऊर्जेचा आणि त्यासंबंधी विविध विषयांचा अभ्यास करण्यासाठी महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळानं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा अर्थात विद्युत अभियांत्रिकी अभ्यासक्रम विकसित केलाय. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या या अभ्यासात electrical engineering, electrical power system, electrical आणि इलेक्ट्रॉनिक्स असे अभ्यासक्रम आहेत. हे कोर्स पूर्ण केल्यानंतर hydro power plant, electricity board, railway, power generation industries, civil aviation यामध्ये रोजगाराच्या अनेक संधी मिळू शकतात. ऊर्जा संबंधी क्षेत्रातील विविध उद्योग, शासकीय आणि खाजगी संस्थांमध्ये कनिष्ठ किंवा देखभाल अभियंता तसंच पर्यवेक्षक किंवा कार्यक्षेत्र पर्यवेक्षक अशा पदांवर काम करणं, ऊर्जा वितरण, ऊर्जा परीक्षण संबंधित तसंच औद्योगिक स्वयंचालन क्षेत्रातील आस्थापनावर विद्युत ठेकेदार, मूल्यांकन किंवा क्षेत्र पर्यवेक्षक पदावर काम करणं, विद्युत उपकरणं आणि यंत्रसामुग्रीच्या देखभाली संदर्भात लघु उद्योग स्थापन करणं, विद्युत उपकरणांची निर्मिती आणि गुणवत्ता तपासण्यासाठी लघु उद्योगांची निर्मिती करणं. अधिक माहितीसाठी www.msbte.org.in आणि www.dtemaharashtra.gov.in या आमच्या वेबसाईट्सना भेट द्या.